P S I Pritam Pandurang Kudre यांचा अतिशय प्रेरणादायी असा प्रवास. एक बँड वाजवणारा साधारण बाप आणि रोजंदारीने कामावर जाणारी आई, चार पोरी आणि एक पोरगा असणारं हे दाम्पत्य अशी कुठली स्वप्न रंगवत असेल? दिवसभर काम केलं तर पोटाला भाकरी मिळणाऱ्या या कुटुंबाला कधी वाटलं असेल का की आपले दिवस नक्की बदलतील? पण तरीही रक्ताचं पाणी करून पोराचं शिक्षण पूर्ण करून त्याला अधिकारी बनवण्याचं स्वप्नच जणू त्यांनी पाहिलं. आणि इथून सुरू झालेला प्रवास येऊन थांबतो तो सतरा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी पेपरमध्ये आलेल्या एका बातमीपर्यंत. आणि ती बातमी असते, एका बँडवादकाचा मुलगा बनला फौजदार, जिद्द आली कामाला. आणि तोच बँडवादकाचा मुलगा म्हणजेच P S I Pritam Pandurang Kudre. दहावीला जेमतेम मार्क्स, बारावीत पहिल्यांदा नापास, डिग्रीला सुद्धा पहिल्याच वर्षी नापास. पण म्हणतात ना, सुरुवात कुठूनही करता येते. ती सुरुवात करायची ठरवली आणि जिद्दीने अभ्यास करून रात्रीचा दिवस करून मेहनत घेतली आणि प्रीतम पहिल्याच प्रयत्नात पी एस आय झाला. ज्या बापाने दुसऱ्यांच्या मिरवणुकीत बँड वाजवला, आज त्याच बापाची मिरवणूक निघत होती. ज्या आईने दुसऱ्याच्या शेतात रोजंदारी मजुरी केली, आज त्या माता माऊलीवर कौतुकाचा वर्षाव होत होता. पोराच्या मिरवणुकीत त्या आई बापांवर आज गुलाल उधळला जात होता. बँडवाल्याचा पोरगा बँडच वाजवणार हे सत्य आता बदललं होतं आणि पांडुरंग बँडवादकाचा मुलगा आता पी एस आय फौजदार प्रीतम कुद्रे झाला होता. परिस्थिती जेव्हा परीक्षा घेते तेव्हा जिद्द जन्माला येते. आणि जिद्द म्हणजे काय? जिद्द म्हणजे एक युद्ध, नशिबाविरुद्ध लढलेलं युद्ध, जे प्रीतम लढला आणि जिंकला सुद्धा. थकला तर तो बसला, पण हारला नाही, कारण त्याला माहिती होतं फक्त एक संधी हातातून जाते, पण आयुष्य हातात आहे. असं म्हणतात, संघर्ष इतक्या शांततेत करा की यश धिंगाणा घालेल. तो संघर्ष करत राहिला, कारण त्याला माहिती होतं साम्राज्य एका दिवसात तयार होत नाही. कधी सेक्युरिटीची नोकरी केली, कधी कंपनीत नोकरी केली, कधी मेडिकलमध्ये सुद्धा पार्ट टाइम जॉब केला, पण मनाने जिद्द पकडली आणि शेवटी बँडवादकाचा मुलगा म्हणून असलेली ओळख बँडवादकाचा फौजदार मुलगा अशी झाली.
P S I Pritam Kudre यांचा प्रवास खूपच प्रेरणादायी असा आहे आणि अगदी हरल्यानंतर सुद्धा पुन्हा लढायला शिकवणारा आहे. कारण P S I Pritam Kudre स्वतः लढत राहिले आणि फक्त लढले नाही तर त्यांनी जिंकून दाखवलं. पी एस आय प्रीतम सरांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन. सरांचा प्रवास आपण लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि WARRIOR OFFICER परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन.